श्री स्वामी समर्थ आणि केंद्र आहे आणि ह्या वर्षी दत्त जयंती ह्या गुरु स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये दोन उत्सव दोन मोठ्या प्रमाणात सप्ताह घेतले जातात. ज्या वेळेला गुरुचरित्र पारायण, स्वामी सम स्वामीचरित्राचं पारायण, दुर्गा सप्तशती आणि वेग सगळ्या प्रकारची याग, चंडी याग, रुद्र याग, मल्हारी याग आणि आपला मनोबोध याग, गीता याग, अशा गणेश याग, असे सगळे याग ह्या सातही दिवसांमध्ये घेतले जातात. आणि इथं यागाला बसण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी नसते किंवा कुठल्याही प्रकारचं मानधन, पैसे, पावती दिल घेतली जात नाही. आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशाने या सगळ्या सेवा या ठिकाणी चालतात. एकाच वेळेला संपूर्ण जगभरात सातही दिवसांमध्ये या सेवा घेतल्या जातात. तशीच ही सेवा पाचोरा या केंद्रामध्ये आपल्या संपूर्ण पाचोरा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी या सगळ्या प्रकारचे या सातही दिवसांमध्ये घेतले गेले. सग यामध्ये यागाला बसताना कुठल्याही प्रकारचं स्त्री पुरुष, विधवा स्त्रिया, कुमारिका, परित्यक्ता असा कुठलाही भेद न करता सगळ्यांना या यागामध्ये सहभागी करून घेतलं जातं. घरून येताना काही आणायचं नसतं, सगळं से जे सामान लागतं ते सगळं सेवेकरांच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवलं जातं. आणि या ठिकाणी सातही दिवस विशेष म्हणजे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची सेवा प्रहऱ्यांची सेवा असते, जी ही केंद्रात आपल्या चालते. ज्या ठिकाणी दरबार आहे त्या त्या ठिकाणी गुरुमाऊलींच्या आदेशाने ही सेवा चालते. आणि या सातही दिवसात अखंड नाम जपयज्ञ सप्ताह या सप्ताहाला म्हटलं जातो. त्याप्रमाणे अखंड नाम जप या ठिकाणी सुरू असतात. दरबारात तुम्ही बघितलं असेल महाराजांच्या, एक जण वाचणारे असतील, एक जण माळ घेऊन असतील आणि एका लाईनमध्ये अशा दोन दोन जण बसले असतात, सहा जण जप करणारे, सहा जण स्वामीचरित्र सारामृतचं अखंड पारायण करणारे आणि अखंड दोन जण वीणा वाजवत असतात. यामध्ये खंड पडत नाही. सकाळी महिलांची असते सेवा आणि संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला सकाळपर्यंत ही पुरुषांची सेवा असते. त्यात सुद्धा सगळ्या साप्ताहिक केंद्रांचे सेवेकरी जे असतात, खेड्यापाड्यावरून येणारे सेवेकरी रात्री सेवेला येऊन पुरुष सेवेकरी भाग घेतात आणि दिवसाच्या सेवेमध्ये महिला सेवेकरी खेड्यापाड्यावरून येऊन सगळ्या सेवांमध्ये भाग घेतात. या ठिकाणी कुठलीही सेवा असली, कुठलीही सेवा केली, चप्पल स्टँडची जरी सेवा केली तरी तीही तितकीच फलदायी सगळ्यांसाठी ठरते. कुठलीही सेवा असो, साधी झाडू मारण्याची, दरबार पुसण्याची, झाडण्याची, आपण न करता दुसऱ्याला संधी देणं हे गुरुमाऊलींचा एक अट्टाहास असतो की जुन्या सेवेकरांनी बाजूला थोडं सरका, नवीनांना चान्स द्या, जेणेकरून पुढची पिढीसुद्धा सुसंस्कारित होईल. लहान मुलांच्या जी बुद्धी वाढली पाहिजे यासाठी सुद्धा जो गणेश याग घेतला जातो, बालसंस्काराचे सेवेकरी सगळे त्याच्यात भाग घेतात आणि सगळ्यांना प्रक सगळ्या प्रकारची सेवा या ठिकाणी केली करायला मिळते, सगळ्यांना श्रमदान करायला मिळतं. आणि या सगळ्या सेवांमध्ये सगळे संपूर्ण कोणी सेवेकरी असो नसो सगळ्यांना या सप्ताहाच्या निमित्ताने शिकायला मिळतं. ती सेवा त्यांना नंतर घरी करताना सुद्धा किंवा मार्गामध्ये ज्या सेवा जातात वेगवेगळ्या प्रकारच्या अखंड प्रश्नोत्तरं जेव्हाही असतील, ज्यांना स वैयक्तिक समस्या असतील तर त्या समस्यांवरती सेवा, आध्यात्मिक स्वरूपाची सेवा दिली जाते. आणि यासाठी सुद्धा ही सेवा सुद्धा प्रश्नोत्तराची विनामूल्य असते. पुरुष महिला सेवेकरी कोणी आपले वैयक्तिक प्रश्न घेऊन त्यावरती सेवा घेऊ शकतात, पत्रिका दाखवू शकतात.
याचबरोबर नवीन ना शिकायला चान्स मिळायला पाहिजे म्हणून सप्ताह कालावधीमध्ये यज्ञ याग कसे करायचे, की यज्ञ यागांच्या वेळेला काय तयारी करायची, कुठले स्तोत्र म्हणायचे, काय झाल्यानंतर कसं टाकायचं, हे सगळं विधिवत प्रशिक्षण त्यानिमित्ताने याज्ञिकीच्या स्वरूपामध्ये पुरुषांना, महिलांना दिलं जातं आणि महिला सुद्धा या ठिकाणी याज्ञिकी चांगल्या पद्धतीने करून घेतात सगळं काम.
जी पालखीची परंपरा ही किती दिवसापासून परंपरा?
नाही, ही पालखी आत्ताच सुरू झाली, ह्याच वर्षी असं काढलं आहे. आधीपासून ही पालखीची परंपरा नव्हतीच आणि मोरेदादांच्याही काळामध्ये नव्हती आणि गुरुमाऊलींच्याही काळामध्ये. मला तरी आज मी आज ही पहिल्यांदाच ह्या वर्षी बघितली.
समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार मुजरा. माझं नाव सौ उज्ज्वला भास्कर पाटील.
तुमचं नाव सांगा.
मी जवळजवळ वीस वर्षापासून स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आहे आणि या सेवेचा खूप असा अनुभव सुरुवातीपासून आम्हाला आलेला आहे. माझे मिस्टर शिक्षकापासून शिक्षणाधिकारीपर्यंतचा त्यांचा जो प्रवास झाला तर तो सर्वस्वी महाराजांच्या कृपेमुळे झालेला आहे आणि अविरत आम्ही महाराजांची सेवा करत असतो. हा जो सात दिवसाचा सप्ताह आहे यामध्ये वर्षभर जरी आपल्याला सेवेला काही वेळ मिळाला नाही, परंतु या सात दिवसात जर आपण सेवा केली तर ती जास्त फलदायी ठरते आणि म्हणून दिवसेंदिवस या मार्गाचा प्रसार प्रचार वाढत असल्यामुळे यावर्षी कधी नव्हे इतकी सेवेकऱ्यांची संख्या जवळजवळ साडेसहाशे सेवेकरी या ठिकाणी पारायणासाठी बसलेले आहेत आणि दर्शनासाठी सुद्धा मंडपामध्ये जागा नव्हती, इतके सेवेकरी म्हणजे महाराजांच्या सेवेत आता रुजू झालेले आहेत आणि दिवसेंदिवस हा मार्ग याचा प्रसार प्रचार हा होत आहे. सेवेकऱ्यांच्या जे आमचे जुने सेवेकरी आहेत त्यांच्या प्रयत्नामुळे खूप असा प्रसार, त्यांच्या ग्राम अभियान या कार्यामुळे त्याचा खूपच प्रसार झालेला आहे आणि अगदी खेड्यापाड्यातून सेवेकरी या सात दिवसाच्या काळात सेवा रुजू करण्यासाठी इथे येत असतात आणि आपले जे दुःख असेल, त्यांच्या ज्या समस्या असतील त्या इथे घेऊन येतात आणि महाराजांच्या चरणात लीन झाल्यानंतर आणि ती सेवा दिलेली सेवा केल्यानंतर नक्कीच त्यांच्या त्या समस्या सुटतात आणि हे अनुभव येत असल्यामुळे दिवसेंदिवस सेवेकऱ्यांची संख्या जी आहे ती वाढतच चाललेली आहे आणि हा मार्ग यापुढे असाच वाढत राहील आणि त्यासाठी आम्ही सर्व सेवेकरी निश्चितच प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ.
मी आर जी सावंत, जागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक. मी इथे गाळणला राहत असताना सुद्धा यायचो आणि आता जवळपास मला वीस वर्षापासून माझं मंदिरात येणं जाणं आहे आणि मला इथे आल्यानंतर एक आत्मीय समाधान प्राप्त होते आणि त्या समाधानाचा आनंद अवर्णनीय असा असतो. आणि आज जे दत्तप्रभूंचा जयंतीचा दिवस आहे, आज येणं हा एक योग, अमृत तुल्य असा योग आहे आणि मी इथे नेहमी येतो. जय दत्तप्रभू.